नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला पाहिल्यावर लक्षात आलं असेल, ह्या ठिकाणी आपण मुरमुरे घेतलेले आहेत आणि ते आपण टाकलेले आहेत आप्पे पात्रामध्ये. आणि आप्पे पात्र जे आहे ते गॅस थोडासा आपण मीडियम ठेवला, गॅस चालू आहे, कारण हे जे मुरमुरे आहेत थोडंसं ते नरम झालेले आहेत, आपल्याला ते कुरकुरीत बनवायचे, त्यामुळे ह्या ठिकाणी आपण पॅन ठेवले, त्यावरती आपण हे मुरमुरे टाकलेले आहेत. एक 2 मिनिटाकरता आपण
आता मुरमुरे थंड करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला आता असंच आपण हे मिक्सरला काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी थोडंसं दरदरीत वाटण तयार झालेलं आहे. आता ह्या थोडंसं आपल्याला एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्या छानपैकी एक पेस्ट तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, मुगाची डाळ जी आहे ते 1 तासापूर्वी मी भिजत ठेवलेली होती. अर्धी वाटी इतकी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. अख्खे मूग घेतलं तरीसुद्धा चालते. आता 2 ते 3 चमचे इतकं ह्या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी रवा घेतलेला आहे, लहान आकारातला घ्या, मोठ्या आकारातला घ्या, कुठलाही घ्या. 1 वाटी इतका रवा टाकलेला आहे आणि 2 चमचे इतकं दही टाकून घेतलेलं आहे. आता आणखीन आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे छान एक पेस्ट तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी ताजी अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कांदा टाकून घेतलेला आहे, हिरवी मिरची पेस्ट टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालते. मीठ टाकून घेतलं, मीठ थोडंसं कमी टाकलं आहे कारण मिरचीमध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेतलेलं होतं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण पातळ कशामुळे ठेवलं आहे की आपल्याला ह्याचा उत्तप्पा टाकून घ्यायचे. जर तुम्हाला आप्पे बनवायचे असतील तर थोडंसं घट्ट ठेवलं तरीसुद्धा चालते. अगदी छान आप्पेसुद्धा अगदी मस्त तयार होतात. आता ह्या ठिकाणी तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता जसं जाड पातळ आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ह्या ठिकाणी टाकून तयार करून घ्यायचे. अगदी छान खमंग, खाण्यासाठी पौष्टिक आणि झटपट बनवता येणारा पदार्थ आहे. तुम्हाला जेव्हा उत्तप्पा खायचा तेव्हा तुम्ही लगेच हा उत्तप्पा बनवू शकतो, बिलकुल वेळ लागत नाही, कारण आपल्याला रात्रभर असे तांदूळ आणि डाळ भिजत घालायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचं पीठ केलं तर आपण इन्स्टंट 1 तासामध्ये आपण हे उत्तप्पा बनवून खाऊ शकतो, अगदी छान खमंग खाण्यासाठी. आता ह्या ठिकाणी एक साईड आपल्याला उलटून टाकून भाजून घ्यायचे. बिलकुल आपण ह्या ठिकाणी तेल टाकलेलं नाही. वाव, मस्त तयार झालेलं आहे. अगदी छान वासावरून तर खाण्यासाठी उत्सुक आहे मी. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचे उत्तप्पा कसं झालं आहे. आता ह्या ठिकाणी सोबत खाण्यासाठी मी चटणी बनवली आहे. तुम्ही दही घेतलं तरीसुद्धा चालते किंवा चटणी बनवा. अगदी पौष्टिक आणि खमंग आपला हा उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्हाला हा उत्तप्पा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.